अरे हा तर फेक व्हिडिओ बनवतो, सगळं बोलतो ते सगळं खोटं असतं, उगाच काही पण बोलतो, सगळं fake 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 fake. अरे EMF मीटरमध्ये थोडंच टेम्परेचर मेजर होत आहे. अरे सगळं फेक आहे, फेक.
तर कसं काय भूताची पब्लिक, नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या अक्कल नाही गाढवर आणि कमेंट करते रातभर या आपल्या सिरीजमध्ये. तर भावांनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. आता माझं नाव आहे साई, आपण एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर आहे आणि आपण हॉरर प्लेसेस असतात ना तिथे जाऊन एक्सप्लोअर करत असतो आणि जी रियालिटी आहे ते पब्लिक समोर मांडत असतो. आता आपल्या इंस्टाग्रामला एक पेज आहे Horror explorer Sai म्हणून, त्याच्यावर आपले 1,14,000 असे काही फॉलोअर आहेत. त्यामुळे आपण त्या फॉलोअरांसाठी नाही तिथे जाऊन जे प्लेस असतात ते एक्सप्लोअर करत असतो आणि ती रियालिटी आपल्या पब्लिक समोर मांडत असतो. तर आज हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच होता की आता बहुतेक कमेंट येत होते, आपण जेव्हा पॉडकास्टला गेलो होतो, आता आपल्याला एक पॉडकास्ट इन्व्हाइट आलं होतं Mystery talk या पेजकडून, आपला भाऊ येतो, तर त्याने आपल्याला पॉडकास्टसाठी इन्व्हाइट केलं होतं आणि आपण तिथे जाऊन पॉडकास्ट शूट केलं आणि तिथे काही आपल्यासोबत घडलेले काही घटना मी त्यांना सांगितले, त्यांनी ते अपलोड केले त्यांच्या यूट्यूब चॅनलला. तर काही असे महान लोक असतात ते खाली कमेंट करत होते की भावा हे सगळं फेक आहे. आता जे जे त्यांनी सांगितले फेक आहे ते मी तुम्हाला इथे रिअल आहे का नाही हे प्रूफ सगळं दाखवतो. त्यासाठी आधी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. एक मुद्दा आहे, आता सगळ्यात पहिला एक कहाणी होती जे माझ्यासोबत घडलेली होती. आता मी त्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की आम्ही कुमट्याजवळ एक्सप्लोअर करायला गेल्यानंतर तिथे आम्हाला एक आजीचं असं काहीतरी घटना घडली होती आणि ते घटना मी तिथे शेअर केलो. आता भैयाकडे ते क्लिप नव्हते, त्यामुळे सगळ्यांना वाटत होतं की ते फेक आहे, फेक आहे. जे आपल्या आधीपासून जे आपल्याला इंस्टाला फॉलो करतात त्यांना माहिती आहे की आपण फेक असं आत्तापर्यंत काय टाकलेलं नाही, आपण जे टाकतो ते सगळं रिअल करत असतो. आता ज्यांना ज्यांना वाटतंय की ते फेक आहे आणि मी कहाणी बनवून सांगितलं, तर भावांनो आपण कहाणी बनवत नसतो, जे आपल्यासोबत घडतेत ना ते करत असतो. त्यामुळेच आपण सगळ्यापेक्षा आपलं वेगळं आहे कंटेंट. तर बहुतेक जणांना वाटतंय की ते खोटं आहे आणि वाटणार साहजिकच आहे, कारण कोण असं सांगितलं की विश्वास ठेवायचाच नसतो. पण जेव्हा प्रूफ त्यांनी देतील तेव्हा तो विश्वास ठेवावा लागणार ना भावा. तर आता मी तुला प्रूफ दाखवतो. आता त्या व्हिडिओमध्ये क्लिप नव्हती, या व्हिडिओमध्ये मी इकडे क्लिप लावतो, तर तू आधी क्लिप बघून घे आणि त्यानंतर मी तुला बोलतो पुढचे.
त्या म्हाताऱ्या आजीच्या रूपात आज असं काही दिसेल वाटलंच नव्हतं.
आता भावा तू क्लिप बघितलाच असेल आणि तुला समजलं असेल की हे फेक नाही आहे, हे रिअल आहे. आता जे आपल्याला इंस्टाला फॉलो करतात त्यांना माहीत आहे हे व्हिडिओ आपण खूप आधीच अपलोड केला होता. आणि काही जणांना वाटेल यात पण आता काहीतरी अतिशहाने, त्यांना वाटेल की हे मी कुणाला तर थांबवलं आहे, स्क्रिप्टेड आहे, हे आहे ते आहे. भावांनो, तुमच्यासमोर ना देव जरी येऊन सांगितला ना तुम्हाला सगळं खोटंच वाटत असतंय, कारण तुमचे विचार तसे आहेत, जसं तुम्ही विचार करता ना तसं तुम्हाला वाटत असतंय. तर हा व्हिडिओ आम्ही स्क्रिप्ट नाही, काही नाही, काही नाही. आणि रात्रीचे 2-3 वाजता कोणती आजी बाहेर पडूच शकत नाही, तसल्या इलाक्यात तर पडूच शकत नाही.
आता मी स्वतः सांगतो की या जगात भूत एंटिटी नाहीत, पण मी जर सांगत असेल की आमच्यासोबत हा किस्सा घडलाय तर तो किस्सा 100% खरा असायलाच पाहिजे आणि त्यामुळे मी ते प्रूफ सुद्धा दिलेला आहे. आता तुमच्या मनातली ही शंका तर दूर झाली असेल असं तर मी समजून घेतो. आता जाऊ आपल्या पुढच्या शंकेकडे. आता जेव्हा तुम्ही ते पॉडकास्टचं कमेंट वाचाल, त्या पॉडकास्टमध्ये मी सांगितलं होतं की EMF मीटरबद्दल थोडी माहिती सांगितली होती. आता त्यामध्ये एवढे कमेंट आलेत की भावा EMF meter temperature मेजरच करू नाही शकत, EMF meter temperature कुठं मेजर करताय? अरे भावा त्याच्या नावावर जाऊ नको. आता टेक्नॉलॉजी एवढा ॲडव्हान्स आहे ना, एक मिनिट, तुला माझ्यावर विश्वास नाही बसणार, मी तुला गुगलवर दाखवतो, एकच मिनिट थांब. आता तुमचा माझ्यावर विश्वास बसत नसेल तर तुम्ही भावांनो तुमच्या मोबाईलमध्ये गुगल असेलच, आता सगळ्यांच्या मोबाईलमध्ये गुगल असतोच, तर गुगलमध्ये जावा आणि सर्च करा गुगलला EMF meter can detect temperature. तर उत्तर असं काही येतंय, दाखवतो मी तुम्हाला. हे भाऊ इकडे, yes, an EMF meter can detect temperature but only if it is multifunctional device. आता तर तुमचा विश्वास बसला असेल तुमच्या भावावर की EMF मीटरमध्ये टेम्परेचर सुद्धा डिटेक्ट होतंय भावांनो, फक्त ते EMF meter multifunctional असायला पाहिजे. आता हे खूप जणांना माहिती नसते, त्यामुळे येतात कमेंट करतात उगा, त्यांना माहीत पण नसते काय, उगा येऊन कमेंट करतात EMF मीटरमध्ये कुठं थोडंच टेम्परेचर मेजर होत आहे. अरे भावा होतंय रे भावा, तुला वाटत नसेल घे एक मीटर, त्यामध्ये बघ डिटेक्ट होतंय का नाही, नंतर येऊन कमेंट कर. कशाला तू जे लोक करतेत कष्ट त्यांना पण तू डिमोटिवेट करतो तुम्ही असं कमेंट करून. आता मी खोटा कशाला बोलू, जर डिटेक्ट होत असेल तरच सांगणार ना, अवघड आहे तुमचं. आता हे पण प्रश्न सॉल्व्ह झाला असेल आणि प्रूफ पण तुम्हाला भेटला असेल. तर आपण जाऊ आता आपल्या पुढच्या अजून एका प्रश्नाकडे, जे की असेल शेवटचा प्रश्न. तर चला पब्लिक, आता सगळ्यात लास्टचा एकच किस्सा राहिलेला आहे, खरं खोटे करायचं आपलं राहिलेलं आहे लास्ट एकच. तर Mystery talk त्या पेजवरच आपण अजून एक किस्सा सांगितला होता, एक अपार्टमेंट म्हटला सोलापूरमधल्या, की तो दरवाजा नॉक करायचा आवाज आणि ते कबूतरचा विषय, तो पण खूप जणांना खोटा वाटला, कारण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर नाहीच आणि आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला सुद्धा तो व्हिडिओ नाही आहे. आता तो व्हिडिओ नसायचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता ज्यांचं ते अपार्टमेंट होतं, जे अपार्टमेंट चालू होतं आणि त्याला सेल विकणार होते, ते सगळे फ्लॅट्स विकणार होते आणि त्याने आपल्याला व्हिडिओसाठी बोलवले आणि आपण व्हिडिओ ते शूट केला, ते सगळं केलं. पण जेव्हा आपण अपलोड केलं, पण आता जेव्हा ते तिथले फ्लॅट्स विकतेत ना, तेव्हा विकताना ना लई प्रॉब्लेम होत आहे. आता जे घेणारे असतात ना त्याने आपला व्हिडिओ बघितलेले असणारच, तर त्याने ते फ्लॅट घेत नाहीत. त्यामुळं ते जे मालक आहेत, आता मेन मालकांचा मला कॉल आलता, मला म्हणजे माझ्या मित्राला कॉल आलता, तो माझा नंबर दिला, तर मला कॉल आलता की सर असा असा तो व्हिडिओ डिलीट करा, कारण आमचे जे फ्लॅट आहेत ते विकले जात नाही आहेत आणि आमच्या फ्लॅटची म्हणजे हे होत आहे, रेप्युटेशन खराब होत आहे. त्यामुळे आपण तो व्हिडिओ डिलीट केलेला आहे आपल्या चॅनलवरून, खूप आधीच केलेला आहे. आणि ते क्लिप ते सगळे आपण डिलीटच करून टाकलेले आहेत, कारण आपल्यामुळे लोकांना त्रास नको कोणत्या. आता हे माझं बोललेलं तुम्हाला खोटं वाटत असेलच, तर एक मिनिट मी तुम्हाला कॉल करून दाखवतो. तर आपण लावलेला आहे कॉल इकडेच. Hello Hello,
hello. hello.
अरे गणेश, मी बोलतो साई.
हा बोल की भाऊ.
अरे ते आपला अपार्टमेंटचा किस्सा काय होता?
हा ते नंबर मागायला तुझा.
ते अपार्टमेंटवाले का
हा परवडलं ते.
काय म्हणत होते, ते व्हिडिओ बद्दल काय बोलत होते का?
हा त्याने म्हणले त्याचा नंबर पाठव, ते आमचा असं तसं नोकरी वगैरे जाते म्हणून.
हां हां हां
आणि तुझा नंबर मागायला त्यांनी तो व्हिडिओ उडवण्यासाठी.
हां हां हां. पण खरं आहे ना ते
हा. हा खरा आहे की, रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडे.
कॉल? हां तेच तेच, चालतं चालतं.
हा.
हां लावतो तुला नंतर.
हा चालतं.
हां. तर भावानं तुम्ही ऐकलं असेल, आत्ता भावाने सांगितलेलं आहे कॉलवर. आता त्या भावालाच ते मेसेज ते केले, ते कॉल ते की त्याचा नंबर दे, कारण माझा नंबर मी ज्या जणांना देत नसतो. तर आता तुम्हाला विश्वास बसला असेल का नाही ते तर मला माहिती नाही. आता तुम्हाला यातलं किती खरं वाटले किती खोटं वाटलं एवढं मी लक्षच देत नसतो कमेंटकडे खरं म्हणजे. पण काही असं तुमच्या अशा कमेंटमुळं ज्यांना विश्वास बसत असते ना ते सुद्धा कमेंट बघतात आणि त्यांचा पण विश्वास बसत नाही अशा गोष्टींवर. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता, हेटरसाठी व्हिडिओ नव्हता. जे आपल्याला लाईक करतात आणि जे आपले भाऊ लोक आहेत, फॅमिली आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता आणि त्यामुळे मी त्यांना हे प्रूफ करून दाखवत होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या इथे असे काही प्लेस असतील जे ते तुम्हाला वाटत असेल की मी एक्सप्लोर करावं तर मला कमेंटमध्ये सांगा किंवा माझी ईमेल ID आहे त्या ईमेल IDवर मला जीमेल करा, त्या मी तुम्हाला लगेच तिथे रिस्पॉन्स देण्यात येईल. तर चला भेटूया आपल्या अशा नवीन एक्सप्लोर केलेल्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.